स्वागत आहे आपल्या सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 17 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण होते ज्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बिरेंद्र सराफ. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. महाराष्ट्राचे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी 16 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या पदाचा वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिला आहे. महाधिवक्ता हे राज्य सरकारचे सर्वोच्च विधी सल्लागार असून त्यांची नियुक्ती राज्यपालांकडून केली जाते. राजीनामा दिल्यानंतरही सरकारने पुढील व्यवस्था होईपर्यंत ते जानेवारीपर्यंत काम पाहतील असा निर्णय घेतला आहे. हा बदल राज्यातील कायदेशीर सल्लागार यंत्रणेसाठी महत्त्वाचा मानला जात आहे. महाधिवक्ताबद्दल समजून घेऊ. भारतीय संविधानाच्या भाग 6च्या कलम 165 प्रकरण 2 मध्ये राज्यांच्या महाधिवक्त्याची तरतूद आहे. राज्य सरकारचा सर्वोच्च विधी सल्लागार म्हणून महाधिवक्ता कार्य करतो. त्यांची नियुक्ती राज्यपाल करतात. महाधिवक्ता होण्यासाठी ती व्यक्ती उच्च न्यायालयात किमान 10 वर्षे वकील किंवा न्यायाधीश राहिलेली असावी. महाधिवक्त्याचा कार्यकाळ संविधानात निश्चित केलेला नाही. महाधिवक्ता राज्यपालाच्या इच्छेनुसार पदावर राहतो. महाधिवक्ता कधीही राज्यपालांना लेखी राजीनामा देऊन पदाचा त्याग करू शकतो किंवा राज्यपाल त्यांच्या सेवेला समाप्त करू शकतात. राज्य सरकारला कायदेशीर सल्ला देणे, राज्य सरकारच्या वतीने उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात खटले लढवणे हे महाधिवक्त्याचे कर्तव्य आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 17 सप्टेंबर. डिटेलमध्ये समजून घेऊ. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. मात्र त्यावेळी संपूर्ण देश विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता. त्यावेळच्या 565 पैकी 562 संस्थानांनी स्वतंत्र भारतात सामील झाले. मात्र हैदराबाद, जम्मू काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने स्वतंत्र भारतात सामील झाली नव्हती. 1948मध्ये हैदराबाद संस्थानातील निजामशाही विरुद्ध स्थानिक जनता, शेतकरी आणि समाजसेवकांनी मोठा संघर्ष केला होता. निजामांच्या राज्यातून मुक्त होऊन भारतीय संघराज्यात सामील होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मुक्तीसंग्राम सुरू झाला होता. या परिस्थितीत भारत सरकारने ऑपरेशन पोलो सुरू केले, ज्यात भारतीय सैन्याने 13 ते 17 सप्टेंबर 1948 दरम्यान सशस्त्र हस्तक्षेप केला. या ऑपरेशनचे सैन्य नेतृत्व जनरल JN Chaudhari यांनी केले होते, तर राजकीय निर्णय व आदेश केंद्रीय गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिले.
त्यानंतर हैदराबादचे सेनाप्रमुख जनरल अल इद्रिस यांनी शरणागती स्वीकारली आणि निजाम सरकारने हार मानली आणि हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले व हैदराबाद संस्थानात तिरंगा फडकला. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा हा प्रदेश निजामांच्या तावडीतून मुक्त झाला व भारताचा एक भाग बनला. त्या दिवसाची आठवण म्हणून 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा. सप्टेंबर 2025 मध्ये भारताच्या कोणत्या शहराला रामसर वेटलँड सिटी म्हणून मान्यता प्रदान करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे उदयपूर, राजस्थान. स्पष्टीकरण समजून घेऊ. सप्टेंबर 2025 मध्ये भारताच्या उदयपूर शहराला वेटलँड सिटी म्हणून मान्यता प्राप्त झाली आहे. हे मान्यतापत्र रामसार कन्व्हेन्शन अंतर्गत पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने दिले आहे. उदयपूरला हे मान्यतापत्र 9 सप्टेंबर 2025 रोजी दिल्ली येथे झालेल्या स्वच्छ वायू सर्वेक्षण आणि वेटलँड सिटी मान्यता समारंभमध्ये प्रदान करण्यात आले. उदयपूरला लेक सिटी म्हणून ओळखले जाते आणि या शहरात 68 नैसर्गिक आणि मानवनिर्मित तलाव आहेत. शहराने जलस्रोतांचे संरक्षण, पर्यावरणीय शाश्वतता आणि समुदाय सहभाग यामध्ये उल्लेखनीय कार्य केले आहे, ज्यामुळे हे मान्यतापत्र मिळाले आहे. उदयपूर शहर हे राजस्थान राज्यात आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. नौसेना प्रमुख दिनेश के त्रिपाठी यांनी INS अरवलीला कुठे कमिशन केले? योग्य उत्तर आहे गुरुग्राम, हरियाणा. सविस्तर समजून घेऊ. भारतीय नौसेना प्रमुख दिनेश के त्रिपाठी यांनी 12 सप्टेंबर 2025 रोजी INS Aravalli हे हरियाणातील गुरुग्राम येथील नवीन नौदल तंत्रज्ञान व कमांड केंद्रावर कमिशन केले. ही केंद्र सुविधा भारतीय नौदलाच्या समुद्री सुरक्षा, माहिती, संवाद आणि कमांड व कंट्रोल कार्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. INS अरवलीच्या कमिशनिंग समारंभात 50 सैनिकांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. कॅप्टन सचिन कुमार सिंग हे INS Aravalli या भारतीय नौदलाच्या नवीन तंत्रज्ञान आणि कमांड केंद्राचे पहिले कमांडिंग ऑफिसर नियुक्त केले. INS अरवलीचे नाव अरवली पर्वतरांगेवरून ठेवण्यात आले आहे. हे केंद्र भारतीय नौदलासाठी समुद्री सुरक्षा, माहिती, संवाद, कमांड व कंट्रोल आणि मॅरिटाईम डोमेन अवेअरनेस संरचनेसाठी महत्त्वपूर्ण आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. स्वातंत्र्याच्या 70 वर्षांनंतर पहिल्यांदा कोणत्या राज्यात रेल्वे सेवा सुरू करण्यात आली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मिझोराम. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताला स्वातंत्र्य मिळून 70 वर्षांहून अधिक काळानंतर मिझोरामला पहिल्यांदाच रेल्वे सेवा मिळाली आहे.
13 सप्टेंबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मिझोराममध्ये बैरबी सैरांग रेल्वे लाईनचे उद्घाटन केले. ही रेल्वे लाईन 51.38 किमी लांबीची आहे. या प्रकल्पासाठी एकूण 8070 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च करण्यात आला आहे. या प्रकल्पात मिझोरामची राजधानी आयझॉल अखेर भारतीय रेल्वे नेटवर्कशी थेट जोडली गेली आहे. त्यामुळे आयझॉलहून गुवाहाटी, कोलकाता व दिल्लीसारख्या मोठ्या शहरांपर्यंत रेल्वेने थेट प्रवास करणे शक्य झाले आहे. या प्रकल्पात 45 बोगदे, 150हून अधिक पूल आणि भारतातील दुसरा सर्वात उंच रेल्वे पूल समाविष्ट आहे. मिझोरामचे मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत विजय कुमार सिंग आणि राजधानी आहे आयझॉल. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. भारताच्या पहिल्या स्वदेशी मलेरिया लसीचे नाव काय आहे, ज्याच्या उत्पादनासाठी पाच कंपन्यांना लायसन्स दिले गेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ॲड फाल्सीवॅक्स. स्पष्टीकरण पाहू. भारताच्या पहिल्या स्वदेशी मलेरिया लसीचे नाव ॲड फाल्सीवॅक्स आहे. ही लस प्लाझ्मोडियम फाल्सिपारम या मृत्यूकारक मलेरिया परजीवीवर काम करते आणि रक्तातील टप्प्यावरच परजीवी नष्ट करते. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदने या लसीसाठी व्यावसायिक उत्पादन करण्यासाठी पाच कंपन्यांना लायसन्स दिले आहे. या कंपन्यांमध्ये Indian Immunologicals, Panacea Biotec, Biological E, Zydus Life Sciences आणि टेक इन्व्हेन्शन लाईफ केअर यांचा समावेश आहे. भारताने मलेरिया निर्मूलनाचे लक्ष्य 2030 पर्यंत ठेवले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा. शोर योजनेअंतर्गत तटरेखा संरक्षणासाठी वर्ल्ड बँकेकडून कोणत्या दोन भारतीय राज्यांना कर्ज मंजूर झाले आहे? योग्य उत्तर आहे तामिळनाडू आणि कर्नाटक. डिटेलमध्ये समजून घेऊ. शोर म्हणजे Strengthening Coastal Resilience and the Economy योजना अंतर्गत वर्ल्ड बँकेने तामिळनाडू आणि कर्नाटक या दोन राज्यांना एकत्रितपणे सुमारे 1675 कोटी रुपये कर्ज मंजूर केले आहे. या कर्जाचा उद्देश दोन्ही राज्यांतील तटरेखा भागांमध्ये पर्यावरणीय संरक्षण, प्लास्टिक प्रदूषण नियंत्रण आणि स्थानिक रोजगार निर्मितीसाठी आहे. या योजनेअंतर्गत 30,000 हेक्टर क्षेत्राचे संरक्षण केले जाणार असून यामुळे 1 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. वर्ल्ड बँकेची स्थापना कधी झाली? जुलै 1944मध्ये. मुख्यालय हे वॉशिंग्टन DC, अमेरिके येथे आहे आणि अध्यक्ष आहेत अजय बंगा. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? योग्य उत्तर आहे चार. डिटेलमध्ये समजून घेऊ. जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण चार पदके जिंकली आहेत. यामध्ये दोन सुवर्ण, एक रौप्य आणि एक कांस्य पदकाचा समावेश आहे.
जास्मिन लंबोरियाने 57 किलो वजनी गटात आणि मीनाक्षी हुडाने 48 किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकले, तर नुपूर शेरॉनने रौप्य पदक आणि पूजा राणीने कांस्य पदक जिंकले आहे. या स्पर्धेचे आयोजन इंग्लंडमधील लिव्हरपूल शहरात करण्यात आले होते. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. भारतीय पुरुष आणि महिला क्रिकेट संघाचा नवीन प्रमुख प्रायोजक म्हणजे स्पॉन्सर कोण बनला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अपोलो टायर्स. स्पष्टीकरण समजून घेऊ. ड्रीम इलेव्हनने ऑनलाईन रिअल मनी गेमिंगवरील बंदीमुळे भारतीय क्रिकेट संघाचा प्रायोजकत्व करार संपवला आहे. त्यानंतर BCCIने अपोलो टायर्सला पुरुष व महिला संघांसाठी नवीन प्रमुख प्रायोजक स्पॉन्सर म्हणून निवडले आहे. हा करार 2.5 वर्षांचा असून एकूण 579 कोटी इतका आहे. आता अपोलो टायर्सचा लोगो संघाच्या जर्सीवर दिसणार आहे. या करारामुळे संघाला आर्थिक बळ मिळेल. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 10वा. छत्रपती संभाजी महाराजांचे शिल्प कोणत्या शिल्पकारांच्या मार्गदर्शनाखाली तयार केले गेले आहे? योग्य उत्तर आहे राम सुतार. स्पष्टीकरण समजून घेऊ. महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवड, बोराडेवाडी, मोशी परिसरात उभारण्यात आलेले छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य शिल्प हे जगातील सर्वात उंच शिल्प आहे. हे शिल्प हिंदू भूषण या नावाने ओळखले जाणार आहे आणि याची उंची 100 फूट इतकी आहे. याचे निर्माण जगप्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. या शिल्पाची स्मारक विधी पूजा 2 ऑक्टोबर रोजी आयोजित केली जाणार आहे. त्यानंतर भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.